आज आपण कलर्स मराठीवरील जय जय स्वामी समर्थ या मालिकेतील श्री स्वामी महाराजांची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्याबद्दल बघूया. ही मालिका कमी कालावधीतच प्रसिद्धीच्या उंच शिखरावर आहे. याचे कारण म्हणजेच महाराज. श्री स्वामी समर्थ हे अनेकांचे श्रद्धास्थान आहेत. त्यांचे भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे हे शब्द मानवाला नवी उभारी, विश्वास देतात. चला तर पाहूया यातील प्रमुख कलाकारांबद्दल. स्वामी महाराजांची भूमिका साकारत आहे akshay mudawatkar. अक्षय मूळचे नाशिकचे आहेत. याआधी त्यांनी अनेक नाटकात काम केलेलं आहे. पण जेव्हापासून त्यांनी महाराजांची भूमिका साकारली आहे तेव्हापासून अनेकांचे त्यांच्यासोबत भावनिक नाते तयार झालेले आहे. अक्षय यांचा अभिनय अतिशय दमदार आहे. अनेकदा ते त्यांचे अनुभव सोशल मीडियावर शेअर करत असतात. ते सांगतात, जेव्हा ते घराबाहेर पडतात तेव्हा अनेकजण त्यांना महाराज म्हणून पाया पडतात. एकदा तर I C यूमधील एका आजीने त्यांना बघितल्यावर त्या आजीला त्यांचा आनंद व्यक्त करता येत नव्हता. अक्षय यांच्या पत्नीचे नाव नेहा असे आहे. अक्षय त्यांची पुतणी मनू हिच्यासोबत अतिशय क्लोज आहेत. अनेकदा आपल्या पुतणीसोबतचे फोटो ते शेअर करत असतात. तेच नवनवीन व्हिडिओ पाहायला विसरू नका कलाकार विश्व या यूट्यूब चॅनलला.